ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर दक्षिण मतदारसंघात विजापूर रोड येथे शुक्रवारी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता परिवर्तन हवे आहे, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे, असे सांगून नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. सकाळी 8:30 वाजता रेवणसिद्धेश्वर मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक 1 आणि 2, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर रोड, सुंदरम नगर, अशोकनगर, नेहरू नगर, कमलानगर, सुशील नगर, माशाळ वस्ती परिसर या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान ढोलताशाचे पथक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेचे जोरदार स्वागत करत होते. उमेदवार महादेव कोगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवादन करत होते.
सर्वप्रथम मी ग्रामदेवता सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो. आता आपण सगळ्या जनता बघतायत, मीडिया बघतायत, गेल्या कित्येक दिवसापासून आम्हाला जनतेचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहेत. एक सामान्य माणूस म्हणून माझे <clears throat> म्हणजे जनतेसाठी एक नोकरदार म्हणून, जनसेवक म्हणून मैदानात उतरलेले आहेत. त्या जनसेवकाला पाठिंबा द्यावा म्हणून सगळे जनता माझ्या पाठीशी आहे.
जनतेचा प्रतिसाद बघून विजयाची पूर्णपणे 100% खात्री आम्हाला आहे. जो राजकीय चिखल झालेला आहे महाराष्ट्रातला, या महाराष्ट्राच्या राजकीय चिखलाला मान्य राजसाहेबशिवाय पर्याय नाही हे जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आमचा विजय नक्की आहे अशी मी तुम्हाला शाश्वती देतो.
या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आमदार म्हणून निवडून आणू. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, रेल्वे इंजिन, रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील अनुक्रमांक 4.